पिंपरी पेंढार आळेफाटा सभोवतालच्या बऱ्याचशा परिसरात मोठ्या प्रमाणात अचानक आलेल्या वादळी वाऱ्याने पावसासह या ठिकाणी मोठ्या शेतकऱ्यांचं देखील पिकांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मकेचं पीक आहे, ते वाऱ्याने व पावसाच्या या वाऱ्याच्या व वादळी वाऱ्याने ते असं ते मोडून असं जमिनीवर पूर्ण कलंडलेलं आहे. यात मोठं शेतकऱ्याचं नुकसान आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी काही झाडे असतील, काही शेतीचे बऱ्याचशा बाजऱ्या असतील, नगदी पिके असतील, यांचे देखील मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याला हानी पोहोचली आहे. अचानक आलेल्या या वादळी वाऱ्याने पावसाने शेतकऱ्याची अचानक तारंबळ उडाली आहे.